नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. भरपूर दिवस झालं आपण व्हिडिओ टाकला नव्हता आपल्या चॅनलवरती आणि आपली ज आपल्यावरती जेवढी लोकं प्रेम करणारे त्यांचाही पण मला मेसेज किंवा कॉल येत होता की दादा तुमचे वन के पूर्ण पूर्ण झाले आणि तुम्ही व्हिडिओ का टाकीना झालाय, काय प्रॉब्लेम आहे? तर असं झालंय ती व्हिडिओ न टाकण्यापाठीमागचं कारण की गेले ऑगस्ट आणि हे सप्टेंबरचा महिना पावसानं म्हणजे एवढं भयंकर रुद्ररूप घेतलंय आणि त्याच्यामुळं आपलं शेळी पालक असेल, कुक्कुट पालक असेल, जर्सी पालक किंवा कोणताही शेतीला जोडधंदा करणारा कोणताही एक बाबा पशुपालक असेल किंवा पक्षीपालक असेल किंवा शेतकरी असेल, ह्यांना अक्षरशः हैराण करून पूर्णपणे त्यांचं वर्षभराचं जे काय म्हणजे होणारं इन्कम होतं ते अक्षरशः पाण्यात गेले. त्यामुळं मी माझी वन के पूर्ण झालेल्याचा व्हिडिओ न करण्यापाठीमागचं कारण ही आहे. तुम्हाला सांगतो मी, आमचा जत तालुका हा अत्यंत दुष्काळी आणि अक्षरशः पावसाळ्यात सुद्धा पाण्याची टंचाई भासवणारा तालुका आहे. तर आता गेल्या ह्या महिन्या दीड महिन्यामध्ये अशी परिस्थिती झाल्या की नुसता जिकडं बघेल तिकडं पाणी आणि कंटिन्यू पाऊस चालू आहे. त्याच्यामध्ये जवळपास कितीतरी जनावरांचे असेल, माणसांचे असेल, पक्ष्यांचे असेल किंवा शेतीचा मालमत्तेचं असेल, भरपूर नुकसान झालं. एक दोन माणसं पुरात वाहून मरून गेली, जनावरं मेली. हे आमच्या इकडं काय नदी नाही किंवा काय नाही, दुष्काळी भाग असून अशी परिस्थिती आहे. तर माझी काही जोडीदार जी नदीकाठी राहणारी आहेत, ज्यांची गावं नदीच्या तीरावरती आहेत, अशांची परिस्थिती अशी झालेली आहे की अक्षरशः त्यांना त्यांची घरं दारं सोडून त्यांचा जीव वाचवून त्यांना असं सुरक्षित ठिकाणी जावं लागलं, पण त्यांना त्यांची जनावरं, पशु, प्राणी, पक्षी त्यांना वाचवता आलं नाही. मग मला सांगा, मी एवढं सगळं व्हायला लागलंय, लोकांवर एवढा मोठा दुःखाचा डोंगर आलाय, तर मी व्हिडिओ बनवून माझं वन केचं मी वन के झाले म्हणून मी कसं तुम्हाला सांगणार किंवा काय करणार सांगा मला तुम्ही. तर आज इथले माझ्या शेडची परिस्थिती बघा, ही आपली जनावरं बाहेर बघा कसा पाऊस चालू आहे. आज बरोबर पूर्ण अडीच ते तीन दिवस झाले आमच्या इथं जतमध्ये एक क्षणासाठी सुद्धा पावसानं विश्रांती घेतली नाही. तुम्हाला सांगतो, माझी पिल्लं बघा, एक पिल्लं अक्षरशः एवढं वीक झालंय की बोलायचं काम नाही. त्याला संडास लागल्या, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो पूर्णपणे वीक झालं एक पिल्लं माझं. तर असं माझं माझं एक एक पिल्लू असं झालंय, अशी कितीतरी माझे मित्र असतील किंवा आमचे ओळखीचे लोक असतील की त्यांच्या अक्षरशः शेडच्या शेड पाण्याखाली जाऊन सगळी जनावरं संपलेली आहेत. तर सरकार तर आपल्याला काही मदत करत नाही. सरकारकडून कुठलीही, म्हणतो मी कुठलीही, मग ती पशुधन पक्षीधन असो किंवा शेती असो, ह्याच्यामध्ये जेणे कोणी काम करणारे आहेत आपले, त्यांना कुणालाही कोणत्याही प्रकारचा मोबदला किंवा एक बाबा नुकसान भरपाई ही मिळत नाही आहे.
आपण करायचं काय नेमकं? तर मी तुम्हाला सांगतो, कोणी खचून जाऊ नका, आता पर्याय नाही. आसमानी संकटासमोर आपण काय करणार आहे मला सांगा. कोण का कोणच काहीच करू शकत नाही आहे. आता मी तुम्हाला सांगतो, मी शहरामध्ये राहतोय, मला तर माझ्या कुठल्याही जनावराला कोणत्याही प्रकाराचा मोबदला किंवा कुठला लाभ शासकीय मिळत नाही. का तर त्याच्या पाठीमागचं कारण असं की मी नगरपालिका किंवा शहरी भागामध्ये राहतोय. माझी अशी परिस्थिती, पण गावखेड्याला राहणाऱ्या लोकांना सुद्धा कुठलाही लाभ मिळायची भानगडच नाही आहे. माझी सरकारला हात जोडून विनंती आहे की प्रत्येक शेतकऱ्याकडं किंवा प्रत्येक पशु पक्षी पाळणाऱ्या लोकांकडे थोडंसं सरकारनं ध्यान द्यावं. आसमानी संकट मोठ्या प्रमाणामध्ये आलेलं आहे. काय ना काय फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांना व्यवस्थितपणे मोबदला किंवा त्यांच्या नुकसानीची भरपाई म्हणून योग्य ती रक्कम त्यांना मिळावी, अशी मी नम्रतेची विनंती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला मी करतोय. आणि माझ्या प्रत्येक शेतकरी बांधव असू दे किंवा पशुपक्षी पा पालन करणारा माझा कोणताही बांधव असू दे, त्यांना मी सांगतो, खचून जाण्यापेक्षा आता पर्याय नाही, ह्याच्यासमोर आपण काय करू शकत नाही. खचून जाण्यापेक्षा आपण काय करू, परत आणि नव्यानं तुम्ही प्रत्येकानं सुरुवात करा. आता ही काय तुमच्या हातात नव्हतं, त्याच्यामुळे ही नुकसान झालं. पण ह्या आता पुढच्या वेळेला ह्या प्रत्येक गोष्टीसाठी आपण तयार राहून त्या हिशोबानं आपण पुढची वाटचाल करावं आणि प्रत्येकानं म्हणजे स्टेबल राहावं. आणि जरी कुणाचे खचीकरण झालेलं असेल तुमच्या आजूबाजूला, तुमच्या पै पाहुण्यामध्ये, मित्रमंडळीमध्ये, तर त्याचं खचीकरण का त्याला समजून सांगून त्याची समजूत काढून त्याला होता होईल तेवढी मदत करा. आता माझंही काम तीच करायला लागलो मी. प्रत्येकाला जी जी माझी मित्रमंडळी असतील किंवा ओळखीचे लोक असतील, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्याकडे मी जाऊन त्यांना भेट देऊन त्यांना समजावून सांगून माझ्याकडनं होता होईल तेवढं मी मदत करायचा प्रयत्न करायला लागलोय. प प्रत्येकानं पण करा. धन्यवाद.